नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून जाळीदार डोसा कसा बनवायचा आणि त्यासोबत मस्त अशी गरमागरम बटाट्याची भाजी. तर हा जाळीदार डोसा फक्त तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवू शकता. अगदी बघता क्षणी तुम्हाला खावासा वाटेल असा हा जाळीदार डोसा. तर कसा बनवायचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण शिल्लक राहिलेल्या 2 चपात्या घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, इथे आपण या 2 चपात्यांपासून जाळीदार डोसा तयार करणार आहोत. आता या 2 चपात्या ज्या आहेत त्या आपण या पद्धतीने मोडून घेणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये दोन्ही चपात्या या पद्धतीने मोडून घेते. आता इथे दोन्हीही चपात्या एका बाउलमध्ये मी मोडून घेतलेल्या आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. इथे आपण 2 चपात्यांसाठी अर्धी वाटी दह्याचा वापर केलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हाताने हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक 10 मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण एका कढईमध्ये बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. यासाठी मी कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता जिरे आणि मोहरी छान तडतडू लागले की यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. यानंतर आले आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला या तेलामध्ये घालायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपण एक कांदा उभा चिरून घेतलेला तेलामध्ये घालायचा आहे आणि हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
आता इथे आपला हा कांदा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आपण 1 चमचा चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये उकडून बारीक चिरून घेतलेले बटाटे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि आपल्याला हे चांगले आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट ठेवून द्यायची आहे आणि एक 5 मिनिटांसाठी ही भाजी छान अशी वाफवून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपली ही मस्त अशी गरमागरम भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण आता एका साईडला ठेवून दिलेली आहे आणि एक 10 मिनिटांनंतर इथे ही चपाती दह्यामध्ये छान अशी भिजलेली आहे. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी सर्व चपाती ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. जर गरज पडली तर तुम्ही यामध्ये पाण्याचे प्रमाण थोडे वाढवू शकता. आता इथे मी हे बारीक करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ज्या पद्धतीने आपण डोशासाठी पीठ तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि इथे मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडेसे पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे बॅटर चांगले मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडेसे पाणी घालून या पद्धतीचे बॅटर इथे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा चवीपुरते मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये आपण बेकिंग सोडा इथे आपल्याला 2 चिमूटभर घालायचा आहे आणि यावर थोडेसे पाणी टाकून हे बॅटर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे बॅटर चांगले मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता इथे आपण लगेचच डोसा तयार करायला घेणार आहोत. इथे मी तव्याला थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवून इथे आपल्याला 1 चमचा ते 1.5 चमचा बॅटर या तव्यावरती सोडून द्यायचा आहे.
आणि या पद्धतीने हा चमचा फिरवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय जाळीदार इथे आपला हा डोसा तयार होत आहे. आता इथे आपण हा डोसा भाजताना देखील गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे आणि आपल्याला हा डोसा मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर यावरती आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत. तुम्ही इथे बटर किंवा तूप देखील लावू शकता. आणि आपल्याला आता हा डोसा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा जाळीदार डोसा इथे तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व डोसे इथे तयार करून घेतलेले आहेत. जर शिल्लक राहिलेली चपाती घरी कोणी खात नसेल तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच जाळीदार डोसे करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.